तर हे आहे नवग्रह मंदिर. इथे आहे शुक्राचार्य, हे सूर्यदेवता. पण आता असं झालंय की तिथे कोणाला परवानगी नाही आहे, वॉचमॅन बसून ठेवलाय तिथे. अँड गाईस पाहूनच फार जुनं वाटतंय गाईस. याची बनावटच दाख दाखवते, सांगते याची बनावटच. आणि तुम्हाला माहिती आहे की कुठे येतं? तिथून एक आजी तर खिडकीवर बघत होत्या मला. लिटरली सांगतो की दोन मिनिटासाठी इतकी भीती वाटली ना मला. So guys, welcome back in my blog. तर म्हणजे आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईस, आज पूर्ण देवळी कंप्लीट केली, सगळे हिंडून फिरून आता लागलोय परत आपल्या जर्नीवर. अँड मंडळी, आज आपण शोधतोय पुन्हा जालन्याचा एक इतिहास. आणि जालन्यामध्ये एक अशी जागा आहे गाईज, जी की जास्त नाही, I think सत्तर ऐंशी वर्ष जुनी जागा आहे, पण आता ती अबंडंट पडेल. तर गाईज आता तिथं जातोय आपण आणि तिथे गेल्यावर दाखवून काही जागा कशी आहे काय नाही. सो गाईज, तर back in blog. So guys, my name is Pratik Yadmal आणि तुमचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एका ब्लॉगमध्ये. आणि हा आहे फायंडिंग हिस्ट्रीचा पार्ट फाईव्ह, पाचवा का चौथा आहे, I think पाचवा पार्ट आहे आपण जो जालन्याचा इतिहास होते त्याच्यामध्ये. And so guys, by the way, तर आता इथून जातोय आमच्या मम्मादेवी मंदिराकडे. मम्मादेवी नाही, सॉरी सॉरी, आपण इथून जातोय पंचमुखी महादेव मंदिराकडे. सो दो गाईज, तर stay tune in my blog. And so guys, तर हे बघा, ही आहे ती प्लेस, तर आपण इथे व्हिजिट करणार आहे. आणि ॲक्च्युली गाईज, तर मी फार लांबून घुमून आलो कारण परफेक्ट व्ह्यूज येत नव्हता. तर या साईडून याचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आता या साईडून बघितलं, पण या सगळ्यांनी सगळं घाण वगैरे झाडे वगैरे होते, खूप मोकळं नव्हतंच, तर व्ह्यूज येत नव्हता. तर मंडळी, ही आहे जिनिक फॅक्टरी. आता याचा काही इतिहास आहे तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो. तर बाय the आपण इथं चाललोय आता. अँड ऑल्सो गाईज, तर आता त्या ठिकाणी गेलतो मी, पण भानगड अशी झाली की आता एंट्री नाही भेटायली मला तिथे, कारण अगोदर त्या ठिकाणी गेलतो मी, पण या ठिकाणी त्यांनी आता वॉचमॅन बसून ठेवला आहे, तर एंट्री तर मुश्किल आहे. त्यांना म्हटलं मी आम्हाला काढू द्या व्हिडिओ ब्लॉग वगैरे, पण ते तर ऐकतच नाही आहे. त्यांना म्हटलं मी आपल्याला ब्लॉग शूट करायचा असं तसं, पण आता असं झालं आहे की तिथे कोणाला परवानगी नाही आहे, वॉचमॅन बसून ठेवला आहे तिथे. तर असा कधी कधी प्रॉब्लेम होतो काही. आणि तुम्हाला जर ब बघायचं असेल की मी ॲक्च्युली कुठला सीन म्हणतोय ॲक्च्युली कुठली जिनिंग आणि प्रेसिंग फॅक्टरी ती, तर हा तो व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकून देईन, तुम्ही मग चेक करू शकता की ॲक्च्युली कसा सीन आटला काय नाही, आतून प्रॉपर कशी दिसती ते जिनिंग फॅक्टरी. तर हा प्लॅन तर कॅन्सल झाला मग. आणि याच्यासाठी मी कधी पण दोन प्लॅन ठेवत असतो काही, कारण एक जर फसला म्हणजे एक प्लॅन जर म्हणजे कंप्लीट नाही झाला तर मग दुसरा प्लॅन माझ्याकडे असतो. आणि गाईस तर त्याच हिशोबानं आता मी ते आमच्या जालन्यावाले एक मंदिर आहे तर आता ते एक्सप्लोअर करतोय मी. आज भारी बनला असता नाही काही माहिती आहे का प्लॅन इतका म्हणजे अगोदर त्याच्या माहिती नव्हती, यावेळेस पूर्ण माहिती वगैरे करून आलो तिच्या त्या गोष्टीची काय काय नाही. फार भारी सीन आहे आपल्या जालन्यामधला तो एक, पण आपल्याकडं आवडतात फार. शूटिंगचा काढू देत नाही म्हणा कोणाची, का काढू देत नाही ते तर माहीत नाही. हा ते पण एक की दुसऱ्याच्या याच्या जागेवर आपण कसं शूट करू शकतो ते पण आहे. And guys by the way, तर आता इथून चाललो आहे आमच्या जालन्यामधला एक जवळच एक मंदिर आहे, तर त्या साईडला चाललो आहे आता मी. तरी पण बोलत बोलत फार लांब आलो आहे मी, तिकडे जवळच आहे. And guys by the way, तर तुम्ही लिंक टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता. अँड गाईज बघा ही जागा आहे ती, तर इथे तर एंट्री नाही आहे. अँड गाईज तर मी आला तर त्या टेम्पलजवळ. हे आहे नवग्रह मंदिर, म्हणजे जे नवग्रह आहे तर त्यांचं हे मंदिर आहे. अँड गाईज पाहूनच फार जुनं वाटतंय गाईज, याची बनावटच दाख दाखवते सांगते याची बनावटच. आणि तुम्हाला माहिती आहे की कुठे येतं? त्या साईडला आपलं मामादेवी मंदिर, एकदम मम्मादेवी मंदिराच्या समोरच आहे गाईज. हा आकडा, हा आपला पूल, संविधान पूल, तर जे कोपऱ्यावरच आहे तर नवग्रह मंदिर आहे गाईज हे. आणि इथून फार वेळच गेलो गाईज, पण या मंदिरामध्ये कधी आलोच नाही, मी फर्स्ट टाइम आलोय. आणि बघा गाईज कसं मंदिर आहे हे. त्या मंदिराच्या आतमध्ये जातोय मी. अँड गाईस काही असं नाही बघा. अँड गाईस आतून काही असं हे मंदिर या ठिकाणी लॉक लागेल आहे. हे I think Shri Radhakrishna यांची मूर्ती आहे. हे आहे राधाकृष्ण आणि या ठिकाणी एक देवी आहे. आणि या साईडला हे आहे नवग्रह, ओपन होते. तर हे आहे नवग्रह मंदिर. इथे आहे शुक्राचार्य, हे सूर्यदेवता, बृहस्पती, हे बुधाचार्य, हे बृहस्पती गुरु. आणि या साईड या साईडला श्री दत्तात्रय भगवान, या साईडला गणपती. आणि हे I think Shanidev आहे. हो, हे शनिदेव.
आणि हे चंद्रदेवता आहे सोम, हे भीम देवता, भौम देवता, भौम देवता मंगल आणि हा राहू. आणि माझ्या मंडळी हा असा काही सीन. फार जुनं मंदिर आहे काही, आतून त्याची जी बनावट आहे तीच दाखवते. फार जाड भिंती आहे. आणि असं काही मंदिर. आणि तुम्हाला मंदिराबद्दल माहीत होतं का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा गाईज. आता याच्या बाहेर निघू आपण. आणि हा असा काही परिसर इथलचा. I think घरं आहे इथं आतमध्ये, आतमध्ये घर आहे. हे ते आहे परशुराम आणि या ठिकाणी देवीचे फोटोज आहे. आणि या साईडला आहे महादेवाचं मंदिर. हे आहे बजरंगबली, ते आहे नंदी आणि या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे गाईस. आणि पिंड पण फार छान आहे गाईस. ॲक्च्युली आतमध्ये जाता येणार नाही कारण इथे लॉक लागेल आहे, तर आतमध्ये तिकडे जाता येणार नाही, फक्त थोडंफार खुलतं आहे. आणि आतून काही असं मंदिर. आणि I think इथे साफसफाई केलं का नाही काय माहिती, बंद ठेवलं का काय वाटतं काय माहिती, कारण खाली धूळ दिसते मला पडेल. बहुतेक साफसफाई नसेल केली असो. आणि हा असा काही सीन. आणि काही मला तर वाटलं म्हणून त्याच्या आतमध्ये मंदिर आहे म्हणून. अँड गाईस तर या ठिकाणी आलतो आता मी, दर्शन घेतले आणि गाईस आता इथून चाललो आहे घरी. आणि याची माहिती थोडं पुढे गेल्यावर देतो ह्या मंदिराविषयीचे, कारण इथे फार आवाज आहे. अँड गाईस तर आपण गेलतो मंदिरमध्ये. अँड गाईस तिथून आता येलो असं मोकळ्या ठिकाणी, कारण इकडे फार आवाज आहे, फार धिंगाणा आहे. अशी एक शांत जागा पाहिलो. थोडीफार माहिती सांगतो तुम्हाला त्या मंदिराबद्दल. तिथं अजून पण लोक राहतात. ही अगोदर एक हॉटेल होती, जी आता तुम्ही बघितली ती पाठीमागं, ती हॉटेल आहे गाईस, जे की जालन्यातली फार फेमस हॉटेल होती अगोदर. चालती वाटतं बहुतेक ती, आणि त्याच्यावर लोक राहत आहेत. त्यामुळे तरी पण एक शंभर एक वर्ष जुनी दिसती ही बिल्डिंग. आणि मला तर वाटली की बंद झाली का आत्ता लोक पाहिला त्याच्यावर. फार जुनी बिल्डिंग आहे गाईस ती जालन्यामधली. अरे याच्यामुळं काच नाही लावलं पाहिजे, दिसलंच नाही समोर. मी शोधतोय वुडलँडचे शूज, पण जालन्यामध्ये भेटतच नाही. आणि ही आहे एक शॉप, तिथे जे लेदर शूज आहे ते हाताने बनवून देतात तुम्हाला, भारी आहे. तिथे विचारलं वुडलँड शूज पण. अँड गाईज बाय the way माझा प्लॅन थोडा चेंज झाला आहे. आता इथून चालू आहे परत पाणी बेचवर. अँड ऑल्सो गाईज तर इथं आता शूज बघायला आलोय. वुडलँडचा आहेत म्हणतात, आता काय माहिती आहे का नाही, तो बघतोय आता. अँड सो गाईज तर या ठिकाणी आलतो मी आणि वुडलँडचा भेटला नाही, पण त्याचा कॉपी भेटला मला रेड चीफ म्हणून, जो की आहे बावीसशे रुपयाचा. बावीसशे रुपये टाकायचेच आहे, तर मग थोडे एक दोन हजार टाकून वुडलँडचा देतोय. वुडलँडचा I think मला जाईन अडीच हजारमध्ये, अडीच हजारमध्ये जाईन. तर बावीसशे रुपयामध्ये जर मला डुप्लिकेट कंपनी जर भेटत असेल तर कशाला घेऊ मी? तीनशे रुपये टाकून ओरिजिनलच येईल. तर मला I think संभाजीनगरमध्येच घ्यावं लागेल. मग चावी कुठे गेली? And so guys back in vlog. तर मंडळी आपण आता गेलो आमच्या Jalna शहराचे दर्शन करायला आणि काही आता आलोय घरी. अँड काही असतो तो इथून जातोय मांघाटमध्ये. अँड मध्ये गोष्ट त्या सांगायची राहिली, मी जेव्हा त्या मंदिरामध्ये गेलो तर त्याच्या बाहेरच उभा होतो मी, तर बडबड म्हणजे बोलत होतो मंदिराबद्दल. तर तेव्हा काय झालं माहिती आहे का, बोलता बोलता अचानक नजर माझ्या राईट साईडला गेली, तर तिथून एक आजी तर खिडकीवरून बघत होत्या मला. लिटरली सांगतो की दोन मिनिटासाठी इतकी भीती वाटली ना मला, म्हणजे कोण बघताय असं अचानक. तर नंतर त्यांनी बघितलं आणि मग बाहेर आल्या, म्हणे काय करताय तुम्ही? म्हणलं काही नाही, ब्लॉग शूट करतोय, असं असं माहिती काढतोय, म्हणलं इथं शूट शूटसाठी आलोय असं असं बोललो आम्ही. तर भानगड अशी की लोकांना जेव्हा असा कॅमेरा घेऊन शूट म्हणजे मोबाईल हातात असं दिसला तर लोकांना वाटतं कायच करतो हा, शूटिंग कशालाच घेत असेल, म्हणजे काय कर शूटिंग, म्हणजे लोकांना थोडा अचंबा वाटते की कोण शूटिंग घेतो हा. थोडी भीती पण वाटते, थोडी अचंबा वाटते की कोण आपल्या घरासमोर येऊन शूट करतंय. तसं घरासमोर नव्हतं त्यांच्या, मी तर जे मंदिर होतं त्याच्यासमोर होतो, पण त्यांच्या घर एकदम बाजूलाच होतं. तर भरपूर वेळेस लोकांना असं वाटतं की का शूट करतोय, त्याचं पण साहजिक आहे काही कॅमेरासमोर असं जर कॅमेरावर रेकॉर्ड करत असेल तर सहसा कोणाला पण भीती वाटेल. तर असं काही सीन टसकलो एक मिनिटासाठी दावा मी. And so guys by the way, तर इथून आता हनुमान घाटला चाललो आहे आणि तिकडे गेल्यावर ब्लॉग स्टार्ट करेन. So stay tune in my vlog. So guys back in vlog. तर म्हणजे आपण सगळे ब्लॉग स्टार्ट केला आणि काही दिवसांनी आलतो घरी, घरी थोडा ब्रेक घेतला आणि आता चाललो आहे फ्रेंडकडे.
आणि सो गाईस, तर मी आत्ता गेलो माझ्या फ्रेंडकडे आणि एक काम आले, त्याच्यामुळे परत घरी चाललो आहे. आणि पाऊस येतो आता जालन्यामध्ये, जास्त नाही, थोडाफार जे थोडे इथे येत आहेत आणि जास्त तर येणार नाही कारण ढाका वगैरे नाही आहे.